नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे सत्या आता देविकाकडे बघून हसतच म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुला ती म्हण माहिती आहे, तुला न मला आणि घाल कुत्र्याला अशी गंमत झाली या बबडीची. आता मात्र देविकाला खूपच राग येतो. त्याच वेळेस निरूपा लगेच देविकाला खुणावून आणि हसतच म्हणू लागते, देविका तू याच्याकडे नको लक्ष देऊ, तू जा हा ड्रेस तुझ्या रूममध्ये घेऊन जा, तुला मस्त दिसेल. देविका पटकन आता तो ड्रेस घेऊन आपल्या रूममध्ये निघालेली असते. तिच्या पाठोपाठ बबड्याही आता धावतच रूममध्ये पळत जातो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा रियाला म्हणू लागते, रिया हे बघ, तुला जे काही खावंसं वाटेल, जे काही असेल ना तुझ्या मनात ते सगळं मला सांगत जा. या घरात तुझ्या सगळ्या फरमाईशी पूर्ण होईल बरं का, आणि त्या फरमाईशी ही निरूपा पूर्ण करणार. तेव्हा लगेच सत्याला धक्काच बसतो. सत्या लगेच निरूपाजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए बापाची बायको मागे हो, लवकरात लवकर मागे हो. या नवीन सुनेमध्ये तुला काहीतरी स्वार्थ भेटलाय वाटतं जो मला दिसत नाही. नेमकं तुझ्या मनात काय चालू आहे लवकरात लवकर सांगा, नाहीतर तू कशी बाई आहे हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय रे तुझं सारखं सारखं, अरे आता एवढं ही रिया माझ्या रवीसाठी सगळं सोडून आपल्या घरात आली, मग ती रव्याची पसंती तीच माझी पसंती, म्हणून मी माझ्या सुनेवरती प्रेम करते, एवढा लाड करते, तुला देखवत नाही आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो निरूपा, रव्याची पसंती तुझी पसंती, मग कालपर्यंत कुठे गेलं होते प्रेम, आज असं अचानक कसं उफाळून आलं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, प्रेम होतं माझं तिच्यावरती, पण कसं आहे ना ते मी दाखवत नव्हते, पण आता कसं आहे म्हटलं ही पोरगी आपल्या रव्यासाठी तिचे आईबाप सगळं काही सोडून आली, मग ती पोरगी आपल्या घरात कशी राहिली पाहिजे, सुखासमाधानाने राहिली पाहिजे की नाही, म्हणून मी तिच्यासाठी एवढं समद करायले. आणि हे बघ रिया, आजपासून आपल्या दोघींचं नातं एकदम भारी असणार हा. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतोय, निरूपा अजूनही विचारतोय हा, नेमकं काय स्वार्थ या पाठीमागे, लवकरात लवकर खरंच खरं सांग. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बैस, काय मध्ये मध्ये सारखं तेच तेच. हे बघ रिया, तू या सत्याकडे लक्ष देऊ नको, त्याचं बोलणं मनावरती घेऊ नको, आणि तसाही हा जास्त दिवसाचा थोडाच राहणार आहे, या घरचा तो पाहुणा आहे, एकदा का तो जेलात गेला की तो सुटणार नाही, कायमचा तिकडेच असणार. आता मात्र सुधाकर भाऊंना खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या रागानेच निरूपाकडे बघत असतो. तेवढ्यात मीरा समोर येते आणि लगेच निरूपाला म्हणू लागते, असं काही बी होणार नाही, हे ना जेलात जाणार ना काही होणार, यांना काही होऊ देणार नाही, हा माझा शब्द आहे. तेव्हा लगेच आता निरूपा हसतच मीराला म्हणू लागते, अरे बापरे, तुझा शब्द म्हणजे आकाशवाणी आहे का, तू काय करणार आहे, हा जेलात जाणार म्हणजे जाणार. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही, माझा यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे आणि या देशाच्या न्यायव्यवस्थेवरतीही माझा पूर्ण विश्वास आहे, यांनी काही केले नाही आहे, त्यामुळे या देशाची न्यायव्यवस्था यांना शिक्षा होऊच देणार नाही, आणि जोपर्यंत ही धूमकेतू जिवंत आहे तोपर्यंत मी यांना जेलमध्ये कधीच जाऊ देणार नाही. आता मात्र लगेच ठणकावून धूमकेतूने सत्याचा हात पकडलेला असतो आणि लगेच धूमकेतू आता सत्याला आतमध्ये घेऊन जाते. निरूपा मात्र मीराकडेच बघत असते. त्यानंतर निरूपा मात्र सत्याकडे आणि मीराकडे बघत मनाशीच म्हणू लागते, तुम्ही कितीही काय बी म्हणा, पण आता हा सत्या जेलात जाणार आणि जेलातच सडणार असे म्हणून आता हसत असते. त्याच वेळेस आता इकडे रात्र झाल्यानंतर सर्वजण झोपलेले असतात. आता मीरा आज कॉटवरती झोपलेली असते आणि सत्या खाली झोपलेला असतो. सत्याला मात्र झोपेत भयंकर स्वप्न पडतं. सत्याला आता झोपेत स्वप्नात दिसत असतं. पोलीस आलेले असतात, त्याला ओढतच घरातनं घेऊन निघालेले असतात. देविका, बबड्या आणि निरूपा तिघेही मात्र आनंदाने खूपच खुश झालेले असतात. पण इकडे इकडे मात्र धूमकेतू रडत कडत पोलिसांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते. यांनी काही केलं नाही, त्यांना घेऊन जाऊ नका असे त्यांना समजावून सांगत असते. सत्याही ओरडतच सांगत असतो, मी काही केलं नाहीये, मला नका नेऊ. पण इन्स्पेक्टर साहेब काही ऐकायला तयारच नसतात. त्याच वेळेस आता लगेच धूमकेतू सत्याचा घट्ट हात पकडते आणि आता सत्याला म्हणत असते, नाही यांना कुठेही नेऊ नका, यांनी काही केले नाही. सत्याही म्हणत असतो, धूमकेतू मला तुला सोडून कुठेही जायचं नाही. पण त्या क्षणी आता पोलीस सत्याला दरवाजातनं ओढत घेऊन जातात. धूमकेतूच्या हातातनं सत्याचा हात सुटून जातो. असं आता भयंकर स्वप्न इथे सत्याला पडत असतं. तो झोपेतच ओरडत असतो, नाही मला कुठेही नेऊ नका, मला माझ्या धूमकेतूजवळ राहायचे, धूमकेतू मला वाचव, मला नाही जायचे जेलमध्ये, मला सोडा, मला वाचवा. त्या क्षणी आता मीराला जाग येते. मीरा आता पटकन उठते आणि बल्ब चालू करते. आता लाईट चालू होताच लगेच आता मीरा सत्याला खुणावू लागते, अहो उठा, काय झालंय तुम्हाला, अहो स्वप्न पडतंय का? सत्या मात्र खूप घाबरलेला असतो. तो रडत असतो आणि जोरजोरात ओरडत म्हणत असतो, नाही मला नाही जायचं जेलामध्ये, मला नका नेऊ तिकडे, मी काही केले नाही. मीरा आता सत्याला हलवत असते, उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण सत्या रडत असतो आणि रडतच म्हणू लागतो, धूमकेतू अगं मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय, धूमकेतू आता तुझं कसं होणार, मी गेल्यानंतर तू काय करशील धूमकेतू, तू एक काम कर, तू तुझ्या माहेरी निघून जा, तुझ्या घरच्यांचा सांभाळ कर धूमकेतू. आणि हे बघ, मी आता कधी जेलातनं बाहेर येणार नाही, तू तुझं आयुष्य व्हायला घालू नको, एखादा चांगला पोरगा बघ आणि तू त्याच्याशी लग्न करून टाक धूमकेतू. आता मात्र मीराला खूप राग येतो. मीरा चटकन आता सत्याच्या गालावरती एक चापट मारते. सत्याला आता खडकन जाग येते. आता लगेच सत्या डोळे उघडून बघतो तर समोर धूमकेतू असते. तेव्हा लगेच आता सत्या उठून बसतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, काय चालू होतं तुमचं, अहो काय बोलत होता तुम्ही, तुम्ही असं बोलूच कसं शकता, हे बघा मी तुम्हाला सोडून कुठेही जाऊ शकत नाही. आणि अहो एका लग्न झालेल्या मुलीनंतर दुसऱ्या मुलाचा कधी विचार करू शकत नाही. अहो एका मुलीचं जेव्हा लग्न होतं ना तेव्हा तिचं तिच्या नवऱ्याशी एक वेगळंच नातं जोडलं जातं आणि ते नातं आयुष्यासाठी बांधलेलं असतं, असं ते कधीही सुटत नाही. त्यामुळे इथून पुढे असं काही बोलायचं नाही. आपण लग्न करण्याचा निर्णय दोघांनी मिळून घेतला होता ना, मग असा वेगळा होण्याचा निर्णय तुम्ही एकटे कसा घेऊ शकता? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मलाही कुठे वाटतं की तू माझ्या आयुष्यातनं दूर जावं, मीही नाही जगू शकत ग तुझ्याशिवाय धूमकेतू, पण खरंच मी जर जेलमध्ये गेलो आणि सुटलोच नाही तर? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, असं काही होणार नाही आहे, जोपर्यंत ही धूमकेतू जिवंत आहे तोपर्यंत ती तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. अहो मी नाही जगू शकत तुमच्याशिवाय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मीही नाही राहू शकत तुझ्याशिवाय. असे म्हणून सत्या लगेच धूमकेतूचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुझ्याशिवाय माझ्या आयुष्याला काहीच अर्थ नाही आहे. खरंच तुला सांगतो धूमकेतू, आकाशातला एक तारा निखळला आणि तो धूमकेतू बनून माझ्या आयुष्यात आलाय आणि तेव्हापासून माझं आयुष्यच बदलून गेलं गं धूमकेतू, त्यामुळे मीही नाही जगू शकत तुझ्याशिवाय. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, तुम्हाला एक सांगू, जेव्हा आपलं लग्न म्हणजे अचानक ठरलं होतं ना तेव्हा मला वाटलं होतं तुमच्याशी लग्न करावं की नाही, कारण जेव्हा केव्हा आपली भेट झाली होती तेव्हा मला तुमची खूप भीती वाटायची. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वाटणारच, कारण मी गुंड होतो ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे तसं नाही पण ना मनात अशी भीती होती, त्यामुळे ना लग्न अचानक आपलं जमवायचं ठरवलं, अचानक काय करावं काय निर्णय घ्यावा मला काही कळेनासं झालं. मग मी माझे डोळे बंद केले आणि शांतपणे माझ्या मनाला विचारलं आणि माझ्या मनाने मला हो असं उत्तर दिलं आणि त्याच वेळेस माझं मन मला म्हणालं, हाच तुझा साथीदार आहे जो आयुष्यभर तुला साथ देणार आहे. त्यामुळे हे बघा, या जन्मात काय पुढच्या सात जन्मात मला नवरा म्हणून तुम्हीच हवेत बरं का. तेव्हा लगेच आता सत्या पटकन धूमकेतूच्या मांडीवरती झोपतो आणि म्हणू लागतो, हो धूमकेतू मलाही तूच हवी, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, हो ना, मग तुम्ही टेन्शन घेऊ नका, जोपर्यंत तुमची धूमकेतू तुमच्याबरोबर आहे ना तोपर्यंत ही धूमकेतू तुम्हाला जेलात जाऊ देणार नाही, काय बी होणार नाही. असे म्हणून आता मीरा ही सत्याच्या खांद्यावरती डोकं ठेवून झोपते. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी निरूपा हॉलमध्ये बसली असते. आता मात्र निरूपा विचार करत असते, काल एवढं मी त्या ढवळीकरच्या घरी जाऊन आले पण अजूनही त्यांचा काही फोन आला नाही, काही मेसेज आला नाही, काय झालं असेल तिकडे, ते तयार झाले असतील ना मी म्हटले ते करायला, पण अजून काही निरोप आला नाही, मग काय समजायचं याचा अर्थ? मला ना टेन्शन आलं आहे बाई. आता कसं आहे ना, मला काही करून त्या ढवळीकरला गोड बोलून तयार करावंच लागेल असा विचार करत असताना समोर आता देविका पटकन चहा घेऊन येते. आता हळूच देविका आता लाडातच म्हणू लागते, आई हे घ्या तुमच्यासाठी चहा आणलाय. आता निरूपा रागाच्या भरातच म्हणू लागते, ठेव, मग काय माझ्या डोक्यावरती ठेवती का? त्यावर लगेच देविका म्हणू लागते, आई. त्याच वेळेस निरूपा आता देविकाकडे बघत म्हणू लागते, म्हणजे तू आणलाय का चहा? मला वाटलं त्या फुलवालीने आणलाय. अगं कशाला आणायचा तू चहा, तिने आणला असताना. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो मी खूप प्रेमाने आनंदाने अगदी स्पेशल चहा बनवलाय तुमच्यासाठी, घ्या ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो चालेल मी घेते हा. असे म्हणून निरूपा लगेच चहा घेण्यासाठी हात पुढे करणार, तेच लगेच तिचा फोन वाजू लागतो. आणि आता निरूपा बघते तर ढवळीकरचा फोन आलेला असतो. निरूपा पटकन हात मागे घेते आणि फोन उचलते. आता मात्र लगेच ती देविकापासनं थोडीशी बाजूला जाते आणि मला लागते, बोला ना, इकडे सगळं खूप छान चालू आहे, तुमच्याकडे काय झालंय? तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, हे बघा तुम्ही काल आला होता, काल जे काही बोललाय ना ते आम्हाला पटलंय आणि म्हणून आम्ही आपल्यातले संबंध अगदी चांगल्याप्रमाणे सुरुवात करायला तयार आहोत. मग आपण सगळं मागचं विसरून नव्याने सुरुवात करू शकतो. तेव्हा निरूपा मला लागते खरंच म्हणजे तुम्हाला माझं म्हणणं पडलंय ना? तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो हो, म्हणूनच तर आज आम्ही तुमच्या घरी येणार आहोत. म्हणजे आता नऊ वाजले, मी अकरापर्यंत आम्ही तिकडे पोचू. शलाकाला आणि मला तुमच्या घरी यायचं आहे, रियाला भेटायचं आहे, चालेल ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते हो चालेल काय पळेल, तुम्ही लवकरात लवकर या, मी तुमच्या स्वागताची तयारी करते, लगेच कामाला लागते. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते आई अहो चहा घ्या ना. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते गप ग, तुझं काय मध्ये मध्ये. आता देविकाला मात्र राग येतो. त्याच वेळेस ढवळीकर म्हणू लागतो काय झालंय, कोण आहे तिकडे? तेव्हा निरूपा म्हणू लागते कोण नाही, तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुमचं सांगा, अजून काय करणार आहात? तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो हे बघा आम्ही तिकडे यायला तयार आहोत, पण आमची एक अट आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते काय, कसली, सांगा बरं काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो हे बघा आम्ही तिकडे रियाला भेटायला येणार आहोत, पण तेव्हा तो सत्या घरात नसायला पाहिजे. तो जर असला ना तर खूप राडा करतो, त्यामुळे तो सत्या घरात नाही आहे याची काळजी तुम्ही घ्यायची. तेव्हा निरूपा म्हणू लागते अहो तुम्ही काळजीच करू नका, तो पनोती घरात नसणारच आहे, तुम्ही या, मी तुमच्या स्वागताच्या तयारीला लागते. असे म्हणून निरूपा आता पटकन फोन बंद करते. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते आई अहो चहा घ्या ना, मी केव्हाची उभी चहा घेऊन. तेव्हा निरूपा म्हणू लागते हे बघ देविका, हा चहा ना तू पी, मला ना आता आंघोळ करायची, ब्रश करायचं आहे, खूप काम आहे, पाहुणे येणार आहेत ना आपल्याकडे खास, त्यामुळे खूप सारी तयारी करायची, हा चहा तू घे. असे म्हणून आता निरूपा रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते काय चालू आहे म्हातारीचं, अचानक कोण पाहुणे येणार आहे? दरवेळेस ना ही जे काही सरप्राईज देते ना त्याने धक्का बसतो मला. यावेळेसही त्या मॅनेजरला वगैरे बोलावलं नसेल ना, कोण असेल हिचे सिक्रेट पाहुणे? नाही नाही नाही, मला ना खूप भीती वाटते, असा विचार आता देविका करत असते. त्याच वेळेस इकडे ढवळीकर मात्र हसू लागतो आणि म्हणू लागतो बघ सत्या, आता मी तुझी कशी वाट लावतो. माझ्या रियाला फसवून तिचं त्या रव्याशी लग्न लावलं ना, तिच्या आयुष्याची वाट लावली. पण सत्या आता मी रियाचा वापर करूनच तुमच्या घरात घुसून नाही तुमचं हे जे एकत्र घर आहे ना ते फोडलं ना तर नावाचा ढवळीकर नाही. हे जे एकत्र घर आहे ना हे आता रियाच्या साह्याने मी असं तोडणार, असं एकमेकांना एकमेकांपासून असं वेगळं करणार. आता बघाच मी काय करतो ते, असे म्हणून ढवळीकर मात्र हसत असतो. तर आता इकडे निरूपा सुंदर साडी घालून तयार झालेली असते. पाहुण्यांच्या स्वागतासाठी काय काय करावं काय काय नाही असं तिला झालेलं असतं. आता ती लगेच देव्हाऱ्यात देवासमोर येते आणि हात जोडतच देवाला म्हणू लागते, देवा मला ना तू खूप आवडतो, कारण तू माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. आता बघ माझी इच्छा होती माझ्या रव्याला ना श्रीमंत घरातली पोरगी बायको म्हणून मिळावी, आणि तू तर गर्भश्रीमंत घरातली पोरगी दिली बायको म्हणून. खरंच माझी सून इतकी श्रीमंत आहे ना. आणि आता तिची श्रीमंती म्हणजे या निरूपाची, कसं आहे तिची श्रीमंती म्हणजे ते सगळं तिचं होणार आणि मी तिची सासू निरूपा आणि ते सगळं माझं होणार ना. म्हणून म्हणून तू माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो ना देवा, तुझा पाठिंबा असाच माझ्या पाठीशी नेहमी राहू दे. आता ढवळीकर आणि आमचे संबंध एकदा का चांगले झाले की या घरात पैसाच पैसा असणार. तशी म्हणजे माझी देविकाही श्रीमंत घरचीच आहे, पण तिची श्रीमंती अजून माझ्यापर्यंत पोहोचली नाही ना, म्हणून जरा थोडंसं हे वाटतंय. पण जाऊ दे, देविका जेव्हा तिच्या बाबांशी बोलेल ना तेव्हा तिचीही श्रीमंती मला नक्कीच भेटेल. त्यामुळे देवा तुझी साथ नेहमी अशी माझ्याबरोबर राहू दे आणि माझ्या अशाच इच्छा पूर्ण करत जा. फक्त या सगळ्यात काही विघ्न येऊ देऊ नको. त्याच वेळेस रूममध्ये सत्या आता आंघोळ करून तयार झालेला असतो. आरशात बघून आता सत्या आपले केस विंचरत असतो. तो आता गाणं म्हणायला सुरुवात करतो. मोठमोठ्याने सत्या गाणं म्हणत असतो. आता निरूपा इकडे देवाशी बोलत असते ना, आता तिला डिस्टर्ब होतं. आता ती काही बोलणार ते सत्याचा आवाज येऊ लागतो. कसे केस भुरू भुरू तुझी चाल तुरू तुरू. आता निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा ती मला लागते, देवा तू या सत्याकडे लक्ष देऊ नको, कसं आहे ना विघ्न येऊ देऊ नको म्हटल्यानंतरच याचा आवाज यायला लागला ना. हा सत्या म्हणजे ना विघ्नच आहे नुसता, सारखा मध्ये मध्ये येत असतो. पण त्याला या सगळ्यापासून दूर ठेवा. आज जेव्हा ढवळीकर ते सगळे घरी येतील ना तेव्हा समजा काही व्यवस्थित होऊ दे, काहीही गडबड होऊ देऊ नको. तेव्हा लगेच सत्या आता पुन्हा जोरजोरात गाणं म्हणत असतो. आता मात्र निरूपाला देवाशी बोलता येत नाही. तेव्हा निरूपा मला लागते, याचं काय मध्ये मध्ये का सारखे गाणे म्हणतोय. आता सत्या इकडे तयार होऊन मस्त बाहेर येतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, देवा बरं चल मला ना स्वागताची खूप तयारी करायची, मी आवरते पटपट. असे म्हणून आता देवाचा नमस्कार करून निरूपा इकडे किचनमध्ये येते. आता किचनमध्ये मीरा पोहे बनवत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली अगं हा गेला नाही का अजून? तेव्हा मीरा म्हणू लागते, कोण हा कोण? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं तुझा नवरा अजून गेला नाही कामासाठी बाहेर? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही तयार झालेत ते, पण अजून गेले नाही, आज गाड्या कमी असतील ना म्हणून नसतील गेले. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हा गाड्या कमी असल्यानंतर कसा जाणार ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण ते दुसरं काम शोधायला जाणार होते, मला म्हटले होते सकाळी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो अगं मग सकाळचा वेळ वायाला घालवायचा नाही, पटकन त्याला नाश्ता दे आणि त्याला म्हणा लवकरात लवकर जा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांगशील ना लवकरात लवकर त्याला पाठवशील ना काम शोधण्यासाठी. आता मीरा तर निरूपाकडेच बघू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं माझ्याकडे काय बघती, अगं तुझ्या भल्यासाठीच बोलते. अगं कसं आहे ना, सकाळी सकाळी कामाला सुरुवात केली ना की कामं अगदी व्यवस्थित पार पडतात म्हणून म्हणते मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल सांगेल ना. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं सांगू नको, पटकन त्याला नाश्ता दे प्लेटीत आणि त्याला खाऊ घाल आणि लवकरात लवकर घरातनं पाठव त्याला. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, सासूबाईंना काय झालंय, एवढं का घाई करतायत यांना बाहेर काढण्यासाठी? तेव्हा लगेच आता निरूपा पटकन प्लेट घेते आणि त्यात पोहे घेते आणि पटकन इकडे सत्याकडे येते आणि सत्याचा हात पकडूनच त्याला खुर्चीवरती बसवते आणि म्हणू लागते, ए सत्या चल पटकन पोहे खाऊन घे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए धुमकेतू अगं काय झालंय नेमकं, मला स्वप्न तर पडत नाहीये ना, हे सगळं सत्य आहे का?
तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, या निरूपाचं वागणं दिवसेंदिवस काहीतरी वेगळंच वाटायलंय म्हणून म्हणतोय मी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ सत्या, तू बोलण्यात वेळ व्हायला घालू नको, पटकन नाश्ता कर आणि तुझ्या कामासाठी जायचंय की नाही तुला बाहेर, मग खा पटपट. धूमकेतू, अगं काय चालू आहे सगळं, असे सत्या आता धूमकेतूकडे बघून म्हणत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, थांबा मी ना पोह्याबरोबर तुम्हाला ना मस्त शेव आणते खायला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो हो आण धूमकेतू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, शेव कशाला, नाही नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए निरूपा, आता काय खायचं काय नाही हेही तू ठरवणार आहे का, मला खायची शेव आण धूमकेतू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे तुझ्या बायकोच्या हाताला एवढी चव आहे, तिने एवढा चांगला नाश्ता बनवलाय, मग तू ती विकतची बाहेरची भेळ खाऊन कशाला त्या नाश्त्याची चव बिघडवतोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तुला काय झालंय नेमकं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ तू वेळ व्हायला घालू नको, मी भरवू का तुला, असे म्हणून आता निरूपा लगेच आपल्या हाताने सत्याला पोहे भरू लागते. सत्याला मात्र धक्काच बसतो, तो निरूपाकडे एकटक बघत असतो. त्याच वेळेस मीरा मनाशीच म्हणू लागते, सासूबाईंच्या मनात नेमकं काय चालू आहे? आता मात्र मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मात्र सत्याला आणि मीराला निरूपाने घराबाहेर पाठवलेलं असतं. आता सत्या आणि मीराच्या हातात पॉकेट वगैरे देत निरूपा म्हणू लागते, जा जा आणि दोनच्या नंतरच या, म्हणजे आपण दुपारची जेवणं बरोबर करू. आता मीरा आणि सत्याला धक्काच बसतो, निरूपाला नेमकं काय झालंय, का आपल्याला घराबाहेर पाठवते? आता दोघेही घरातून बाहेर पडताच आता ढवळीकर आणि शलाका घरी आलेले असतात. आता सत्याच्या रूममध्ये येताच ढवळीकर म्हणू लागतो, सत्या आता बघ या रूममधनं मी तुला कसा बाहेर काढतो ते. आता ढवळीकर आणि निरूपाने मिळून सत्याची रूम एकदम छान सजवलेली असते, लाइटिंग, पडदे वगैरे, बेड खूप छान मस्त सजवलेली असते. आता ती रूम आता रिया आणि रवीची बनवलेली असते. त्या रूममध्ये मस्त मोठासा रवी आणि रियाचा फोटोही लावलेला असतो, चमचम करत असते ती रूम. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, सत्या आता बघ तुला तुझ्या रूममधनं कसं बाहेर काढते. सत्या आणि मीरा घरी येताच निरूपा म्हणू लागते, आजपासनं ही रूम रवी आणि रियाची असणार आहे, तुम्ही दोघांनी कुठे राहायचं ते तुमचं बघून घ्या. आता मात्र सत्याच्या आवडत्या रूममधनं सत्या बाहेर जाणार की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.